शाहूवाडी तालुक्यातील सावे इथं शुक्रवारी रात्री खळबळजनक प्रकार घडला. घरगुती वादातून सत्तेचाळीस वर्षीय कृष्णा शिवाजी झेंडे यानं पत्नी राधिकावर धारधार विळ्यानं वार करून तिला गंभीर जखमी केलं. त्यानंतर कृष्णा झेंडेनं त्याच विळ्यानं गळा चिरून आत्महत्या केली. विशेष म्हणजे शुक्रवारी कृष्णा झेंडे यांचा वाढदिवस होता. याच दिवशी झेंडे यांनी आत्महत्या केली.
मूळचे सावे इथले कृष्णा झेंडे मुंबईत नोकरी करत होते. चार दिवसांपूर्वी ते गावी आले होते. शुक्रवारी कृष्णा यांचा वाढदिवस होता, त्यामुळे घरात वाढदिवसाची तयारी सुरू होती. रात्री साडेआठच्या दरम्यान कृष्णा आणि त्यांची पत्नी राधिका यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. संतापलेल्या कृष्णा यांनी घरातील एका धारधार विळ्यानं पत्नी राधिकावर चार ते पाच वार केले. पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून पती कृष्णा यानं त्याच वेळानं आपला गळा चिरून आत्महत्या केली. या दोघांच्या भांडणाचा आवाज ऐकून अन्य ग्रामस्थ जमा झाले, तर शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन राधिका यांना मलकापूर रुग्णालयात दाखल केलं. राधिका यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी Kolhapur आत खासगी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं. राधिका यांची प्रकृती अद्याप गंभीर आहे, तर कृष्णा झेंडे यांच्या मृतदेहाचं विच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या दाम्पत्याला दोन मुलं असून कृष्णा यांच्या रागामुळं एक कुटुंब उद्ध्वस्त झालं.